आधार कार्ड को लेकर केंद्र ने अलर्ट जारी किया है. आधार कार्ड की कॉपी देते समय सावधान रहें, इसका गलत।
आधार कार्डची झेरॉक्स काढली असेल तर सावधान, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती. आता तुमचीही होऊ शकते फसवणूक. आधार कार्डाची झेरॉक्स काढायला गेल्यानंतर तुमच्या आधार कार्डाचा झेरॉक्सवाले गैरवापर करतात. जेव्हा तुम्ही एखाद्या झेरॉक्सवाल्याकडे तुमच्या आधार कार्डाची झेरॉक्स काढायला जातात तर तुमच्या आधार कार्डाची अतिरिक्त झेरॉक्स काढून ती झेरॉक्स मार्केटमध्ये ठगांना विकली जाते आणि तुमची फसवणूक होऊ शकते, अशी माहिती सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी एन डी टी व्हीशी बोलताना दिली. सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी झेरॉक्स दुकानदार झेरॉक्सच्या आधार कार्डच्या झेरॉक्सच्या मदतीनं कशी फसवणूक होऊ शकते या संदर्भात एन डी टी व्हीशी बोलताना डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी माहिती दिली. आता आधारची झेरॉक्स कार्ड तुम्ही काढली असेल, आधार कार्डची झेरॉक्स तुम्ही काढली असेल एखाद्या झेरॉक्सच्या दुकानामध्ये, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुमच्याही आधार कार्डाची झेरॉक्स ही ठगांना विकली गेलेली असेल आणि तुमचीही फसवणूक होऊ शकते. होय, सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी एका ज्येष्ठ नागरिक महिलेची देखील किती जवळपास दोन कोटी ऐंशी लाख लाखाचा फ्रॉड झालाय. एका महिलेचे दोन कोटी ऐंशी लाख रुपये कसे खात्यातून काढले गेले फक्त झेरॉक्समुळे, आधार कार्डच्या झेरॉक्समुळे, त्याचीही माहिती त्यांनी एन डी टी व्हीला दिली. एक ज्येष्ठ नागरिक महिला आपल्या आई समान महिलेची दोन कोटी ऐंशी लाख रुपयाची फसवणूक झाली. या फसवणुकीचं मूळ होतं त्यांच्या नकळत त्यांच्या कागदपत्रांचा झालेला गैरवापर. ही माहिती आम्ही तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये घेत आहोत. या प्रकरणाबद्दल ते काय म्हणाले या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. पहा, एक महिला अशी होती जिला माहिती नव्हतं की आपल्या कागदपत्रांचा गैरवापर होत आहे. आपल्याला वाटतं की आपण एक दोन रुपयाची झेरॉक्स प्रत काढतो, पण काही फसव्या टोळ्या आता कार्यरत झालेल्या आहेत. झेरॉक्स दुकानदार देखील आता त्या ठिकाणी त्या फसव्या टोळ्यांना सात आठ रुपयांना ती झेरॉक्स विकतात. आता सर्वच झेरॉक्सवाले नाही, पण काही असे झेरॉक्सवाले आहेत की त्या कमिशनला बळी पडून तुमच्या कागदपत्राच्या जास्तीच्या प्रती काढून त्यांना विकत असतात. तुम्हाला कल्पनाही नसते आणि तुमच्या ज्या झेरॉक्स आहेत किंवा ज्या कागदपत्रांच्या झेरॉक्स आहेत तर त्या त्या ठिकाणी विकल्या जात आहेत, अशी माहिती डॉक्टर सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी दिली. आता तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स काढण्याआधी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? तुम्ही जर तुम्ही झेरॉक्स याआधी काढले असेल आणि जर तुमचे झेरॉक्स विकले गेले असतील तर तुम्ही एक गोष्ट जर केली तर तुमची कोणतीच फसवणूक होणार नाही. याविषयी व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला देणार आहे. तुमचं आधार कार्ड कसं सुरक्षित ठेवायचं याविषयी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की ती जर तुम्ही वापरली तर तुम्ही तुमची अजिबात आधार कार्डच्या बाबतीत फसवणूक होऊ शकणार नाही. पण त्याआधी एक घटना नेमकं काय घडली, या महिलेसोबत काय घडलं, काय ते एकदा समजून घेऊयात आणि झेरॉक्स दुकानामध्ये कशा प्रकारची फसवणूक होती, काय काळजी घ्यायची, संपूर्ण सविस्तर आता सांगणार आहे. पहा, एका महिलेने, ज्येष्ठ नागरिक महिला आहे, तर त्यांचा दोन कोटी ऐंशी लाख रुपये गेलेले आहेत.
आता पहा, हे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही आहेत, तर हे ऐंशी टक्के सायबर फ्रॉड जे आहेत तर हे अशा प्रकारे होत असतात. आता पहा, त्या महिलेच्या बाबतीत काय झालं की त्या महिलेने तिचा जो एक फ्लॅट होता एक फ्लॅट होता तो फ्लॅट विकला होता. तो फ्लॅट विकला आणि ज्यावेळेस तो विकला जातो तर त्यावेळेस रजिस्ट्रेशन ऑफिस जे असतं, म्हणजे जिथे जमिनीचे किंवा प्रॉपर्टीचे खरेदी वेळीचे व्यवहार होतात, तर त्या ठिकाणी तुमच्या सर्व त्या जमिनीचे दस्तावेज द्यावे लागतात, दस्तावेज द्यावे लागतात, तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स द्यावी लागते, त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचे बोटाचे ठसे द्यावे लागतात, तुमची सही द्यावी लागते. तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दिल्या जातात. मग आता इथं प्रॉब्लेम काय झाला की साधारणपणे या ज्या प्रती असतात तर या तीन प्रती असतात. तीन प्रती म्हणजे काय की एक रजिस्टर ऑफिसमध्ये एक कॉपी ठेवायची असते, दुसरी कॉपी ज्याने विकला आहे त्याला द्यायची असते आणि तिसरी कॉपी ज्याला ज्याने खरेदी केली त्याला द्यायची असते. पण तेथील एका कर्मचाऱ्याने चार प्रती काढून घेतल्या, चौथी प्रत जी आहे तर त्यांनी ती ठगांना विकली. आता मग त्या ठगांनी काय केलं की त्या ज्या तो जो जो फॉर्म होता किंवा ते जे कागदपत्र होते त्यावर त्या महिलेचं आधार कार्ड होतं, त्या महिलेचे ठसे होते, त्या महिलाची सही होती आणि या सगळ्या गोष्टीवरून त्याने लगेचच्या लगेच त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊ बँकेमध्ये एक प्रकारे एक ऑनलाईन अशा पद्धतीने व्यवहार केला. त्या महिलेचे सगळे बोटाचे ठसे मिळाले होते, आधार नंबर मिळाला होता आणि त्या महिलेला हे झालं शुक्रवारी, शनिवार रविवार बँक बंद होती आणि सोमवारी जेव्हा महिला बँकेत गेली तेव्हा तिला असं कळालं की आपल्या खात्यात एकही रुपये शिल्लक राहिलेला नाहीये आणि आता ती महिला बँकेच्या चकरा मारत आहे. ही माहिती स्वतः सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी दिली. आता सा झेरॉक्सच्या माध्यमातून आधार कार्डच्या बाबतीतून कशी फसवणूक होऊ शकते या संदर्भातही त्यांनी माहिती दिली. आता लक्षपूर्वक ऐका, जे बरेचसे झेरॉक्स दुकानदार आहे, आता सगळेच नाही पण काही झेरॉक्स दुकानदार असं करतात असं डॉक्टर धनंजय देशमुख देशपांडेंचं म्हणणं आलं. ते असं म्हणाले की काही काय होतं की आपण झेरॉक्स दुकानामध्ये जातो, झेरॉक्स काढा म्हणतो, बऱ्याच वेळा काय होतं की हे जे झेरॉक्सचं मशीन असतं ते बऱ्याच वेळा ग्राहकांच्या ते काउंटरपासून लांब असतं, आपल्याला समजत नाही की किती झेरॉक्स काढलेले आहेत, एक काढले आहेत की दोन काढले आहेत की तीन काढले आहेत. बऱ्याच वेळा आपण एक झेरॉक्स काढायला सांगतो, ते दोन काढतात, दुसरी झेरॉक्स त्यांच्याकडे जमा करून घेतात, अशी धनंजय देशपांडेंनी माहिती दिली. आणि ते असे म्हणतात की एखादा चाणक्य ग्राहक असेल, त्यांनी विचारलं की तुम्ही का दोन झेरॉक्स काढल्या, तर त्यावेळेस ते ग्राहकाला सांगतात की एक खराब आली होती म्हणून दुसरी काढली. तर अशा प्रकारे फसवणुकीची शक्यता होऊ शकते. आणि ज्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत तर त्या टोळ्या काय करतात की या हे जे झेरॉक्स दुकानदार आहेत यांना एका झेरॉक्स प्रतीचे आठ ते दहा रुपये देतात अशीही त्यांनी माहिती दिलेली आहे. तर या संदर्भातला एका झेरॉक्स दुकानदाराचा व्हिडिओ, उत्तर प्रदेशामधील व्हिडिओ व्हायरल झाला होता, जो तुम्ही पाहिला देखील असेल. एन डी टी व्हीला डॉक्टर सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी मुलाखत दिलेली आहे, त्याची लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. पण आता तुमच्या आधार कार्डची फसवणूक होऊ शकते. बऱ्याच वेळा आपण ऑनलाईन कोणालाही आधार कार्ड देतो किंवा बऱ्याच वेळा ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड आपण डायरेक्ट देतो, आधार कार्डची झेरॉक्स देतो, आपल्याला वाटतं एक दोन रुपयाची झेरॉक्स आहे एवढंसं काय त्याच्यामध्ये होणार आहे, पण ही फसवणूक आता सगळ्या बाबतीत होऊ शकतो. आता तुम्हाला जसं माहित आहे की एखाद्याचा आधार कार्ड, आधार कार्डवरनं तुमच्या आधार नंबरवरनं तुमची कुंडली ओपन होऊ शकते. म्हणजे तुमच्या आधार कार्डवरनं सगळ्या गोष्टी, म्हणजे आधार कार्डला पॅन कार्ड लिंक असतं, आधार कार्डला बँक खातं लिंक होतं. आता बऱ्याचशा ठिकाणी आ, तुमचे बोटाचे ठसे चोरून देखील त्या ठिकाणी त्या ठशांद्वारे तुमच्या खात्यामधून पैसे काढल्याचे देखील त्या ठिकाणी प्रकार उघडकीस आलेले आहेत. त्यामुळे आता आधार कार्ड आपलं जपणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचे बोटाचे ठसे, तुमच्या सह्या या सर्व गोष्टींना आता तुम्ही प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. आता त्यासाठी तुम्ही एक मोठी काळजी घ्यायची आहे. अर्थात तुम्ही दोन काळजी घ्यायची आहेत. तुम्ही आता काय करा, या गोष्टी लगेचच्या लगेच करून घ्या. सरकारने देखील सांगितलेलं आहे. तर आता तुम्ही काय करायचंय, तुमचं जे रेग्युलर आधार कार्ड आहे ज्याच्यावर तुमचं नाव, बर्थडे सगळ्या गोष्टी दिसतात, तुमचा आधार नंबर पूर्ण दिसतो, तर ते आधार कार्ड आता अजिबात वापरायचं नाही. तर सरकारने देखील सांगितलं की मास्क आधार कार्ड वापरायचं आहे, मास्कड आधार कार्ड. आता हे मास्क आधार कार्ड कसं असतं की ज्याच्यावर फक्त शेवटचे चार अंक दिसतात, म्हणजे तुमचा जो जो नंबर आहे भला मोठा तेवढा न दिसता त्याच्याऐवजी सुरुवातीच्या अंकांना एक्स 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 असं दिसतं आणि फक्त शेवटचे अंक दिसतात. आता तुम्ही म्हणाले मास्क आधार कार्ड आम्ही कुठून आणायचं, तरी आधार कार्ड काढणं खूप सोपं आहे. बारा अंकी आधार क्रमांक याच्यात दिसत नाही, फक्त शेवटचे चार अंक दिसतात आणि ज्यामुळे तुमच्या आधार कार्डवर गैरवापर होण्याची शक्यता कमी असते. आता तुम्ही म्हणाल हे आधार कार्ड जरी आम्ही मिळवलं, आता जे कसं काढायचं मी लगेच पुढे सांगतो, पण तुम्ही म्हणाल मग आमचे बोटाचे ठसे चोरले तर काय, तर बोटाचे ठसे चोरल्यानंतर बोटाचे ठशांचं ॲक्सेस बंद करण्याचं देखील पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पहा काय करायचं, मास्क आधार मिळवण्यासाठी तुम्ही you I D A आयच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. पहा you I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या, त्यानंतर तिथे माय आधार या सेक्शनमध्ये डाउनलोड आधारवर क्लिक करा. डाउनलोड आधारवर क्लिक केलं की तुमचा आधार नंबर तिथे टाका, त्यानंतर कॅप्चा भरा, सेंड ओ टी पीवर क्लिक करा. पुढची स्टेप तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यावर do you want a mask Aadhaar card असा प्रश्न दिसेल, तर त्यावेळेस येस असं क्लिक करा आणि तुमचं mask Aadhaar P D F फॉर्ममध्ये डाउनलोड होईल आणि ते देखील पासवर्ड प्रोटेक्टेड असेल. तर यामध्ये चार अक्षरं कॅपिटलमध्ये, म्हणजे तुमच्या नावाचे पहिले चार अक्षरं कॅपिटलमध्ये आणि जन्मवर्ष, उदाहरणार्थ तुमचं नाव जर अनिल असेल तर अनिल एकोणीसशे पंच्याऐंशी असं टाकलं की ते आधार कार्ड ओपन होईल. या आधार कार्डवर बारा अंकी आधार कार्ड नंबर दिसत नाही, तो झाकलेला असतो. मग आता तुम्ही म्हणाल की साधारणपणे आमचे जे ठसे कोणी चोरले, तर पहा तुमच्या आधार कार्डवर जाऊन तुम्ही फिंगरप्रिंट लॉक करू शकता. फिंगरप्रिंट लॉक करू शकता. होय, तुम्ही तुमच्या you I D आयच्या वेबसाईटला जाऊन तुमचे फिंगरप्रिंट देखील लॉक करू शकता. त्यासाठीची देखील त्या ठिकाणी सोय तिथे करण्यात आलेली आहे. तुम्ही गुगलला सर्च करू शकता की बायोमेट्रिक लॉक कशा पद्धतीने करायचं you I D आयच्या वेबसाईटला. त्यावर जर व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला त्यावर देखील व्हिडिओ बनवून देऊ. पण तुम्ही तुमचे फिंगरप्रिंट देखील लॉक करू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा फिंगरप्रिंट ऑन करायचे आहे. त्याआधी जर तुमचे फिंगरप्रिंट कोणी चोरले, तुमच्या आधार नंबरवरून काही गैरव्यवहार व्हायला सुरुवात झाली, पण तुम्ही जर ते इकडे लॉक करून ठेवलेलं असेल तर ते ते अजिबात त्यांना ओपन करता येणार नाही. तर ही त्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे. तर तुम्ही मास्क आधार कार्ड वापरा, तुम्ही तुमचे फिंगरप्रिंट लॉक करून टाका. तर हीच माहिती यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याची हे आहे. या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर धनंजय देशपांडे यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. काहीच झेरॉक्स दुकानदार अशा पद्धतीची जे आहे ती हे गोष्टी करत असतात. सर्वच झेरॉक्स दुकानदार यामध्ये असं आहेत असं आपलंही मत नाही. हा व्हिडिओ आपण एन डी टी व्हीच्या त्या व्हिडिओवरनं त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे कुणीही त्या ठिकाणी असा गैरसमज करून घेऊ नये, पण आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की आधार कार्ड हे आज मितीला प्रत्येकाच्या गरजेची बाब होऊन गेलेली आहे. त्यामुळे नक्कीच अशा प्रकारच्या फसवणुकींना आळा बसण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ती कार्यवाही करणं आता गरजेचं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत दररोजच्या दररोज पोहोचत राहतील. धन्यवाद. चला परत एकदा भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओने.